सर्व प्रमुख पाहुणे, गुरुजन वर्ग आणि समोर उपस्थित सर्व पालक आणि सर्व माझ्या लहान मैत्रिणींनो आणि मित्रांनो, आज या कार्यक्रमानिमित्त आपण इथे सर्व जमलेलो आहोत. एखाद्या शाळेमध्ये एखादा काहीतरी कार्यक्रम असताना मी नेहमी मुलांना सांगत असतो की शाळा म्हणजे फक्त पुस्तक नाहीये किंवा शाळा म्हणजे कोणती इमारत नाहीये, ते आपलं आयुष्य घडवण्याचं ठिकाण आहे. तिथे आपलं भविष्य घडतं, आयुष्य घडतं आणि हे सर्व घडत असताना आपलं गाव इथे घडत असतो. आणि या ठिकाणी आपल्या गावातील मुला मुलींनी, आपल्या शाळेतील मुला मुलींनी वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये इथे भाग घेतला, त्यांना बक्षिसं भेटली, पण त्यांनी याच्यामध्ये भाग घेतला, या कलेमध्ये भाग घेतला. तर माझं एवढं म्हणणं आहे की फक्त भाग नाही घेतला तर त्यांनी इथे आत्मविश्वास, शिस्त आणि संस्कार शिकलेले आहेत. हे शिकवणाऱ्या शिक्षकाचे मी विशेष कौतुक करतो. आणि ह्या कार्यक्रमाचे सर्व उद्घाटन करताना ज्याप्रमाणे आपले सरांनी, मुख्याध्यापक सरांनी ज्याप्रमाणे हे उद्घाटन केलं किंवा याची व्यवस्था जे केली.